NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. अखेर नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त, 10 दिवसांत 3 बळी घेतलेल्या बिबट्याला पकडले. कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ नंदुरबारमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा मोर्चा. shirpur येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे बदलापूर घटनेचा तीव्र निषेध. नवापूर येथे सत्यशोधक शेतकरी आणि ग्रामीण कष्टकरी सभेच्या तहसील कार्यालयावर मोर्चा. पिंगाणे ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराविरोधात उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. महायुती सरकारचा महानिर्णय, राज्यात डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया होणार सुरू. आता सविस्तर बातम्या. तळोदा तालुक्यातील काजीपूर शिवारात मंगळवारी 50 वर्षीय आजी आणि तिच्या 8 वर्षीय नातवाच्या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून सापळा रचला, ज्यामध्ये अखेर नरभक्षक बिबट्या बुधवारी पहाटे अडकला. त्यास धुळे येथे रवाना करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते परिसरात आणखी काही बिबटे असल्याची शक्यता आहे, ज्यामुळे वन विभागाने त्यांचा शोध घेण्याची गरज व्यक्त केली आहे. आमदार राजेश पाडवी यांनीही वन विभागाला त्वरित कारवाई करण्याची मागणी केली होती. बिबट्याच्या हल्ल्यात 3 बळी गेल्यानंतर वन विभागाने तातडीने हालचाली केल्या, परंतु काही नागरिकांचे मत आहे की ही कारवाई आधीच केली असती तर कदाचित ही जीवितहानी टाळता आली असती. NDT न्यूजसाठी मयूर पवार, चिनोदा. कोलकाता येथे एका प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचारानंतर तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनेच्या निषेधार्थ नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी, डॉक्टर, नर्सेस आणि इतर कर्मचाऱ्यांनी नंदुरबार शहरात जोरदार मोर्चा काढला. संपूर्ण भारतभर या घटनेचे पडसाद उमटत असून डॉक्टरांवर होणाऱ्या अत्याचारांच्या वाढत्या घटनांबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे. या मोर्चाच्या माध्यमातून डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी कडक कायदे लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच या घटनेतील दोषींना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. मोर्चाची सुरुवात नेहरू चौकातून झाली, ज्यामध्ये गांधी चौक, दगडी चाळ आणि नगरपालिका मार्गावरून हा निषेध मोर्चा पुढे गेला. मोर्चात सहभागी झालेल्या विद्यार्थी, डॉक्टर, नर्सेस आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणा देत आपला संताप व्यक्त केला.
आज वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार तर्फे कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे. हमारी बेटी पढ़ लिख कर डॉक्टर बनी लेकिन बची नहीं. खूप ऐकलं आम्ही, मुलगी शिकली प्रगती झाली. खूप ऐकलं आम्ही, बेटी पढाओ बेटी बचाओ. आज भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे झाली, परंतु आज देखील 78 वर्षानंतर देखील भारतातील स्त्री, भगिनी, माता स्वतंत्र नाहीये. आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते, ती उद्या नंदुरबारमध्येही होऊ शकते, ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते. अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व महिलेच्या मनामध्ये आहे. आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं, जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो, तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्यासोबतही होऊ शकते. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. काल जी घटना बदलापूर येथे घडली ती अतिशय अमानवीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज इथे मोर्चा काढला आहे.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर प्राथमिक शाळेत घडलेल्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे shirpur तालुका आणि शहरात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. ही घटना महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी असून दोषींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. शिवसेनेच्या वतीने shirpur प्रांत कार्यालयात प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याची तसेच नियुक्तीपूर्वी कर्मचाऱ्यांची पोलीस पडताळणी करण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी उपस्थित शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी पक्ष कटिबद्ध असल्याचे सांगितले. NDT न्यूजसाठी नवल कडरे, shirpur. नवापूर येथे सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. हा मोर्चा महात्मा गांधी पुतळा, बाजार गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे तहसील कार्यालयापर्यंत रॅलीने मार्गक्रमण केले. मोर्चेकऱ्यांनी 52 मागण्यांसह तहसीलदार यांना निवेदन सादर केले. यामध्ये आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी, शेतकऱ्यांच्या जमिनींसाठी हमीभाव, कर्जमाफी आणि पेसा कायद्याची अंमलबजावणी यासारख्या विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. स्थानिक मागण्यांवर तातडीने कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. NDT न्यूजसाठी सुनील गावित, नवापूर.
shahada तालुक्यातील पिंगाणे ग्रामपंचायतीतील आर्थिक भ्रष्टाचाराच्या विरोधात उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली असून ते आता बसूही शकत नाहीत. उपोषणकर्त्यांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास कोणाचा दबाव आहे का, असा सवाल उपस्थित केला आहे. याचबरोबर शासन हतबल का आहे आणि नेते मंडळी फक्त मतदानाच्या वेळीच का येतात, गावकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते का पुढे येत नाहीत, असा प्रश्नही उपोषणकर्त्यांकडून विचारला जात आहे. या संदर्भात shahada पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी सांगितले की चौकशीमध्ये आर्थिक भ्रष्टाचार करणाऱ्या ग्रामसेवकांवर शासनामार्फत कारवाई झाली आहे. तसेच भोईराज समाज भवनाच्या जागेचा विषय कोर्टात प्रलंबित आहे. गटविकास अधिकारी यांनी असेही नमूद केले की उपोषणकर्त्यांसोबत वारंवार चर्चा सुरू आहे आणि उपोषण मागे घेण्यासाठी त्यांना विनंती करण्यात येत आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. राज्यातील महायुती सरकारने पोलीस दलाच्या मजबूतीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. गेल्या 2 वर्षात 35,000 पदांवर यशस्वी पोलीस भरती पूर्ण झाल्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारी नियंत्रणाच्या दृष्टीने पोलीस दलात तातडीने अधिक मनुष्यबळाची गरज निर्माण झाली आहे. गृह विभागाने राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रियेचे आदेश दिले आहेत. नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील कामाचे ताण कमी होण्यास मदत होईल, तसेच अनेक तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होतील. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे निर्णय घेण्यात आले आहेत, जे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण ठरतील. या निर्णयामुळे राज्यातील पोलीस दल अधिक सक्षम होईल आणि जनतेच्या सुरक्षिततेसाठी तत्परतेने काम करेल.
अहोरात्र तुमच्याकरता मेहनत करतो आहोत. तुम्ही सक्षम झाला पाहिजे, maharashtra सक्षम झाला पाहिजे. आम्ही बोल बचन देणारे लोक नाही आहोत. या maharashtra त काही लोक केवळ बोल बचन देतात. यांची भाषणं पहा, यांची भाषणं मोठी मोठी असतात, भाषणातले शब्द मोठे मोठे असतात, पण जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा देत नाही. हे देना बँकवाले लोक नाही, हे लेना बँकवाले लोक आहे, हे केवळ वसुली करणारे लोक आहे. हे सरकारमध्ये आले, तुमच्या खिशातलं देखील ओरबाडून घेतात आणि सगळ्यांकडनं वसुली करतात. त्यामुळे यांची तोंड रावणासारखी आहेत. रावण जसा 10 तोंडानं खोटं बोलायचा, तशी 10 तोंड यांची झालेली आहेत. 10 तोंडाने हे या ठिकाणी खोटं बोलतात. पण आपण प्रभू श्रीरामांना मानणारे आहोत, आपण छत्रपती शिवरायांना मानणारे आहोत. त्यामुळे रयतेची सेवा करणं हाच आपला धर्म आहे आणि तो धर्म निभवण्याचं काम या ठिकाणी आपण सगळे करतो आहोत.
Bureau report, NDT news.